नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज बेसन पिठापासून पातोडी बनवणार आहे. तर सुरुवातीला एक वाटी बेसन घेऊन पीठ मळून घ्यायचे. तर एक वाटी बेसन घेतलेलं आहे. थोडीशी हळद टाकायची, लाल तिखट टाकायचे, चवीनुसार मीठ टाकायचे आणि पीठ मळून घ्यायचे थोडं थोडं पाणी टाकून. तर अशा पद्धतीचा घट्टसर असा पिठाचा गोळा केलेला आहे. तर गॅसवर कढई ठेवले. तर आपल्याला कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचे. थोडंसं तेल टाकलेलं आहे. तर हिरवी मिरची घेतलेली आहे एक टाकायला. तर भाजून घ्यायची हिरवी मिरची आणि कांदा. ओलं नारळ टाकायचे. तर लालसर भाजून घ्यायचं आहे थोडंसं आणि अर्धा टोमॅटो टाकलेला आहे भाजून. तर हे भाजून घ्यायचं आहे. तर आता याची पेस्ट तयार करायची आहे. तर थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे मी. तीळ टाकायचे ते एक चमच्यावर, चवीनुसार मीठ टाकायचे, लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. तर पेस्ट बनवलेली आहे. तर मी आता लाटून घेणार आहे पोळी बेसन पिठाची. लाटून झालेली आहे. त्याच्यावर आता वाटलेला मसाला लावून घ्यायचा आहे. तर मी एक चमच्यावर मसाला याच्यावर लावून घेणार आहे. तर शिल्लक ठेवलेला आहे फोडणीसाठी. तर अशा पद्धतीनं काप तयार करून घ्यायचे. मी याची पुंगळी बनवून घेणार आहे. तर सर्व अशाच पद्धतीने मी पुंगळ्या तयार करून घेणार आहे. तर बघू शकता एकदम छान असे तयार झालेले आहेत. तर मी आता गॅसवर कढई ठेवली आणि त्याच्यावर चाळणी ठेवली आहे. तर आता हे वाफवून घ्यायचं आहे. चाळणीला थोडंसं तेल लावले. तर 10 मिनटं वाफवून घेतलेलं आहे. तर आता भाजीला फोडणी द्यायची. तर 2 चमचे तेल टाकायचे, मोहरी टाकायची, लसूण पेस्ट टाकायची आणि वाटलेलं वाटण याच्यामध्ये टाकून घ्यायचे तेलामध्ये. तर तेल सुटेपर्यंत याला भाजून घ्यायचे चांगलं तेलामध्ये. तर चवीनुसार मीठ टाकायचे.
तर एकदम छान असा खमंग वास येत आहे. तर याच्यामध्ये घरगुती काळा मसाला टाकलेला आहे मी आणि गरम पाणी टाकायचं. तर आता पाण्याला उकळी आल्यावर याच्यामध्ये ही पातोडी टाकून घ्यायची. 10 मिनिट उकळी आल्यावर याला बंद करायचं गॅस. तर थोडंसं पीठ टाकणार आहे मी बाजरीचं भाजलेलं. तर तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.